तर आत्ताच नाश्ता वगैरे करून झालेला आहे. आता चाललोय थर बघायला आणि थर लावायला आपण. सगळे मंडळाचे पोरं तिकडे आहेत आणि आम्ही इकडे नाश्ता करून दोघंच मित्र आहे प्रतीक, आम्ही दोघंच इकडे फिरतोय नाश्ता करायला शोधा. दादा जातो आणि तुम्हाला थर कसे लावतात ते दाखवतो. तर आता आपण पोहोचलोय कोपरीला, अष्टविनायक चौकात. पुढे पुढे जाऊया.
तर इथे आपण पोहोचलेलो आहे अष्टविनायक चौकात. ऑलरेडी इथे भरपूर सारे गोविंदा पथक उभे होते त्यांच्या नंबरची वाट बघण्यासाठी आणि त्यात आपण आपलाही समावेश होताच, कारण की आपला जो म्हणजे आपल्या पथकामधला जो असतो एक माणूस किंवा अजून काही जण ते पुढे जाऊन नंबर लावतात, त्यानंतर पूर्ण गोविंदा पथक येतो. तर आता इथे सहा थरांचा थर लावण्यात चालू झाला आहे. तर आता बघू शकता कसे पेशंटली म्हणजे कसे हळूहळू एक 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 थर लावायची सुरुवात होते. तर इथे हा एक दोन तीन चार चार थर झालेले आहेत. आता हा पाचवा थर त्यावर जाणार. तर हळूहळू बघू शकता कसे एकावर एक एकावर एक असे थर लावायचं चालू झालंय. हे पाच आणि हा सहावा,
पूर्ण सहा तर लागलेले आहेत.
असे सहा थर लावण्यात आलेले आहेत.
शिवदर्शन शिवदर्शन
यानंतर बघू शकता ते हळूहळू हळूहळू कसे उतरतात.
आमची पोरं सगळे नंबरची वाट बघताना इकडे. नंबर काय आला ना?
डीजे डीजे थोडा
तर आता इथे सात थरांची, सात नाही सॉरी आठ थर झाले.
थोडा रोप लूज ठेवा राजा, हा लूज ठेवा.
आणि का बघ किती लांब आहे.
तुझं तिथं काय आहे?
भारी मजा. तिकडं जा ना थोडा, एकत्र राहा ना, पुढे जा पाहिजे तर.
आजूबाजूवाले जरा मंडळाचे त्यांना सपोर्ट करा प्लीज, जवळ जा जरा प्लीज.
तर इकडे बघू शकता प्रत्येक जणांना आपापला रोल दिलेला असतो.
काढले
प्रत्येक जण जसा पाहिजे तसंच वर जात असतो थर लावायचा. तर कोणी तिकडे गडबड काही करत नाही.
ते वर प्लास्टिक खालचं पूर्ण शिडी वाकली बघ, शिडी वाकली.
पुन्हा आठ थर,
काय नाही काय नाही काय नाही.
आठ थर, आठ आठ. मस्त मस्त. बोला गणपती बाप्पा. घाई करू नका, सांभाळा. आठ थर आहे हा, सांभाळा.
मागव मागव मागव
आणि एकच शेवटचा चान्स आहे, पूर्ण उभा करा. लहान मुलगा आहे तुम्हाला.
तो म्हणतोय आठ आहे, हा म्हणतोय.
जा लवकर. कृपया सर्व गोविंदा पथकांना नम्र विनंती, सपोर्ट करा. सगळ्यांचे नंबर येणार. अरे तुम्ही निघून गेला तर आम्ही एकटे बसू इथे. पटापट नंबर देऊन काय करू आम्ही? बरोबर ना? मग
तुम्ही निघून गेला, आम्ही इथं बसू.
देतो.
हा ना, नाश्ता तरी मागवा.
जय बदल सात तर लावतो ना, सात.
थ्री सिक्स्टी आहे, थ्री सिक्स्टी वरतून खाली डायरेक्ट. डीजेआय पण काढला ना थ्री सिक्स्टी डीजेआय ना. हा हा
तर इकडे सात थरांचा प्रयत्न चालू आहे यांचा.
जय बजरंग वाले सात तर लावत आहे, तर डायरेक्ट पडेल, डायरेक्ट पडेल, डायरेक्ट लागेल तुम्हालाच लागेल ते मागे.
तर आता बघू शकता वरती जो हार्नेस लावलाय त्यामुळे काय काय होऊ शकतं. तर आता हा पाचवा थर उभा राहतोय, हा सहावा थर आणि हा सातवा, आणि वरच्या हार्नेसमुळे तो खाली पडला आणि त्याच्यामुळे पाठचा पण पडला.
शारकी घेतले नाही. उडी मारतोय, का उडी मारली खाली डायरेक्ट.
जय बजरंग सात तर
हा का उडी मारली?
अगदी सावकाश पद्धतीने आपण थर रचायचे आहेत. कोणतीही जीवितहानी
त्यांना बसायला मिळणार नाही. कृपया बाजूला लागू नका, त्यांना बसायला नाही मिळणार आहे.
तर हा गोविंदा पथक आता आठ थरांचा थर लावण्याचा प्रयत्न करतोय.
जीवितहानी होता कामा नये. अगदी काळजीपूर्वक थर रचायचे आहे.
तुम्ही बघू शकता प्रत्येक जण कसा स्वतःचा रोल जो आहे तो त्या ठिकाणी जाऊन उभा असतो आणि हळूहळू हळूहळू आपल्या रोलप्रमाणे पुढे रचत असतो थर.
आणि बाकीचे गोविंदा पथक, हा सण आपल्या मराठी माणसाचा आहे, आपल्या अखंड महाराष्ट्राचा आहे, आपल्या हिंदुत्वाचा आहे. त्यामुळे आपण सगळेच येऊन त्यांना सपोर्ट देण्यासाठी हात वर करून उभं राहायचं आहे. बाकीचे गोविंदा पथक
चुरण. अरे
अगदी सावकाश पद्धतीने, बाकीचे गोविंदा पथकाने फक्त सपोर्ट देण्यासाठी त्यांना हात वर करून उभं राहायचं आहे. यशस्वी पद्धतीने सातव्या थराची ही तयारी.
शांत राखायचे आहे. आठ तर लावतायत साईराजवाले, आठ तर लावतात. शांतता राखा प्लीज. आणि सगळ्यांनी सपोर्ट करा, हात वर करा, आजूबाजूवाल्याने हात करा.
यशस्वी आठ थर.
यशस्वी आठ तर. शाबास साईराज.
वा,
डीजे लावा, डीजे लावा, डीजे लावा.
तर फ्रेंड्स, इथे आपला वीर हनुमान गोविंदा पथक सहा थरांची सलामी देणार आहे.
आपल्या करण्यासाठी आपण लगेच सुरुवात करायची आहे थर रचायला.
तर याच गोविंदा पथकातून आपण गेलो होतो.
अजून बरेच गोविंदा पथक मागे वाट बघत आहे, त्यामुळे जास्त वेळ लावू नका.
मी इथे व्हिडिओ काढतोय. सगळेजण कसे एकावर एक एकावर एक थर रचतात आणि
हॅलो, कुठल्याच मंडळाने वरती यायचं नाही, मी सांगितलं ना, कोणी वरती यायचं नाहीये.
प्रोत्साहन भेटण्यासाठी घोषणा चालू आहेत. सगळेजण घोषणासोबत प्रत्युत्तर करतात आणि तसेच वर थर चालू झालेली आहेत.
सगळ्यांनी खालती खालती. हे बघा, आम्ही सगळ्यांना नंबरशीर घेतोय. जर घुसवा घुसवी केली असती तर तुमची बात गोष्ट ठीक होती. वीर हनुमान सात.
वीर हनुमान,
कोण काका नाही, कोण मामा नाही, कोण दादा नाही, जो टोकन असेल त्याला नंबर दिला जाईल.
लक्षात ठेवा, शिस्त फार महत्वाची आहे, त्यामुळे शिस्त कोणी मोडू नका. अगदी छान उत्सव सुरू आहे.
वीर हनुमान सात एक दोन तीन चार पाच सहा. ओके ओके ओके.
यशस्वी साथ. सावकाश सावकाश.
वीर हनुमानवाल्यांनी तुम्हाला जो टोकन दिला असेल ते घेऊन वरती या. आपली फॉर्मॅलिटीज करायची, सही करायची असतात, मग तुम्हाला पारितोषिक भेटेल. वीर हनुमानवाल्यांनी वरती या.
तर इथे कडक असे सहा थर लावण्यात आलेले आहेत. पहिल्या वर्षाप्रमाणे आपले सहा थर, तेही मोजक्याच मुलांमध्ये पंचवीस ते तीस जण आहेत आपल्या मंडळामध्ये, पथकामध्ये. तर पहिल्याच वर्षी सहा थर आणि आता तुम्ही सहा थरांचा आनंद त्यांच्या तोंडावर बघू शकता, सगळेजण कसे नाचत आहेत.
राधे राधे सगळ्यांना, मी राजेंद्र यादव तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण सकाळ सकाळ उठून आपल्या मंडळाच्या गोविंदा पथकातून सगळीकडे फिरत होतो. तर आता आपल्या मोबाईलची बॅटरी पूर्ण डेड झालेली. मी घरीच आलो आता इथून सोडून त्यांना, कारण की घरी पण कामं वगैरे करायचे आहेत. भरपूर साऱ्या गोष्टी अशा इकडे तिकडे पडलेल्या आहेत कालमुळे. काल जे आपलं घरी हे होतं, गोपाळ काळा होता म्हणून, म्हणजे गोकुळाष्टमी होती म्हणून. तर आता सगळं कामं वगैरे करायचे आहेत. आल्या आल्या पहिले चार्जिंगला लावला आणि बोललो पहिले एक व्हिडिओ घेऊ आणि मग आंघोळीला किंवा अजून काय कामं असेल ती करून घेऊ. तर आंघोळीला तर आपण पाणी गरम करायला ठेवलेलंच आहे इथे. आणि मोबाईल थोडा थोडा एक पाच मिनटं फक्त चार्ज केला आहे आणि मग व्हिडिओ काढायला घेतले. तर पूर्ण दिवसभर म्हणजे सकाळी आपण किती वाजता गेलेलो, दहा वाजता गेलेलो, तर आता वाजलेत पावणे तीन जवळजवळ. तर पूर्ण बाहेरच फिरत होतो. खूप साऱ्या व्हिडिओज वगैरे आहेत काढलेल्या.
तर आता बघू एडिटिंगला कसं घ्यायचं, आता घेऊ का नंतर घेऊ ते विचार करतो, कारण की भरपूर टाईम झाला आहे. मला अजून कॉफी वगैरे पे प्यायची आहे, भरपूर तहान वगैरे लागली. तर आता सगळी कामं वगैरे आवरून घेतो, आंघोळ विंघोळ करून घेतो आणि मग भेटतो. सायली गेले मम्मीकडे आणि हां मम्मीकडे गेले, तिकडे जेवणार आहे. माझं काय भूक नाही, मी थोडाफार नाश्ता केलेला आहे. तर फ्रेंड्स आता आपली एडिटिंग झालेली आहे, म्हणजे पूर्ण नाही झाली, एक पार्ट झालेला आहे. आपण बेबी शॉवर्सचा जो व्हिडिओ आहे तो दोन पार्टमध्ये करणार आहे, कारण की आपल्याकडे बेबी शॉवर डेचे जे हे आहेत, का बोलतात त्याला, फोटोज व्हिडिओज ते काहीच भेटलेले नाहीत. फोटोज आपल्याला कॅमेरामॅनकडनं येणार आहेत ते पण आलेले नाहीत ना व्हिडिओज आलेले आहेत, म्हणून आपण दोन पार्टमध्ये गेले आहेत. होपसो उद्या भेटेलच. आणि कारण की आज गोपालकाला आहे, आज दहीहंडी उत्सव आहे सगळीकडे, आपण गेलेलो परत आलो आहे. हे आपलं काम हे पण तर महत्त्वाचंच आहे, त्यासाठी आलेलो आहे. आणि कॉंग्रॅच्युलेशन्स जय जवान गोविंदा पथकाला आणि कोकण नगरच्या गोविंदा पथकांना. त्या दोघांनी दहा थरांचा विश्वविक्रम जे थर लावलेले आहेत त्यासाठी खूप खूप अभिनंदन. तर आता आपल्याला कॉल आलेला बिर्याणीवाल्याचा, आपण जिथून बिर्याणी मागवलेली, पनीर टिक्का बिर्याणी होती, तर त्या बिर्याणीवाल्याने सांगितले मला त्यांचे जे टोप आहेत ते परत द्यायचे आहेत आपल्याला. तर कोण आहे नाही, आपण एकटेच आहेत. जसं आपण का बोलतात त्याला बेबी शॉवरच्या दिवशी जसं यश होता आपल्याला मदतीला, तसं कोणच नाही, आज तो गेला आहे. तर आता आपण जाऊ, टोप वगैरे घेऊ आणि मग सायलीकडे जाऊ, कारण की दोन टोप आहेत, एक सायलीकडे आणि एक मम्मी पप्पांकडे. तर दोन्ही टोपं घेऊ आणि मग त्या ह्याला भेटू, काय बोलतात त्याला, बिर्याणीवाल्याला, त्या टोपत देऊन टाकू. आणि मेन गोष्ट, बाहेर पाऊस पडतोय जोरात भरपूर, हे बघा पाऊस पडतोय. आता बघू, ह्या मोबाईलचा प्रॉब्लेम आहे की हा वॉटरप्रूफ नाही, आपण याने रेकॉर्ड करू नाही शकत. आपण घेतला आहे ॲक्शन कॅम, ॲक्शन कॅम आहे, बघू याने रेकॉर्ड करता येईल का. जाऊ आता बाहेर.
कॅमेरा कशात?
व्हिडिओ काढायला
हम्म. आता अवतार नाही चांगला.
आता आलीच तू, आता काय करू, आता परत जा, हे परत मी परत जाऊन आलो.
तर फ्रेंड्स, निघताना पाऊस नव्हता, पण आता अचानक पाऊस चालू झाला, म्हणून मी जो बिर्याणीचा टोप घेतलेला तो आपल्या डोक्यावर ठेवला आणि तसंच पळत सुटलो होतो, कारण की आपल्याकडे ना छत्री होती ना काय, ती घरी होती आणि आपण घरापासून थोडं लांब पण आलो होतो.
तर फ्रेंड्स, सायलीला आणि मिंचूला घेऊन आपण घरी निघालो होतो. नशिबाने सायलीने छत्री घेतली होती, मग तीच छत्री घेऊन आम्ही तिघं आता घरी चाललो आहे. आमच्या दोघांची बडबडती चालूच आहे. आणि नशीब मोबाईल आपला वॉटरप्रूफ नसला तरी ॲक्शन कॅम वॉटरप्रूफ आहे, म्हणून मी सायलीच्या हातात दिला. छत्री मी पण पकडली आणि तिला बोललो तू फक्त कॅमेरा पकड. मग आपला ॲक्शन कॅम आहे, त्याचे व्हिडिओ बघू शकता कशा दिसत आहेत.
तर फ्रेंड्स, आत्ताच बिर्याणीचा टोप वगैरे ठेवून घरी आलोय आणि येताना आपल्या पार्सल घेऊन आलोय मोठंवालं. <laughs> तर सायली पण आल्या आपल्यासोबत आणि सायलीसोबत हा बघा हा उंदीर बघा काय वास घेतोय. ए मिंचो, मिंचू बाहेर जायचं बाबू, ए सोना बाहेर जातो.
नको नको, पाऊस पडतोय.
आईने सांगितलं नको, मम्मा बोलली नो सो नो नो ना.
मम्मी आता थांब जरा, मी कपडे टाकताना नेते.
तो मम्माने म्हटलं का लगेच चालली मम्माकडे. कसं आहे कसं आहे ते आईचं प्रेम कसं आहे. तर आपली एडिटिंग वगैरे झालेली आहे, एक्सपोर्ट पण झालेला आहे.
भूक लागली.
हो मला भूक लागली, मला जेवायला दे काहीतरी. हा
मक्यान तळू ते पोटॅटो
मक्या मक्यांच राहू दे, हे नाही भात आहे म्हणलीस मला.
भात आहे, पण तो त्याची एक शिट्टी काढायला लागेल, गरम करावं लागेल, फ्रीजमध्ये ठेवलेला रात्री.
का कधीच आहे? रात्रीचा भात आत्ता राहू दे, फ्रेंच फ्राईज भाज
हा म्हणून बोलते. हा नाही, पोटॅटो मक्यान भाजू तळू,
मला नाही आवडलेलं ते, राहू दे, नको राहू दे.
मग फ्रेंच फ्राईज भाजू का?
चहा कर, बिस्किट खायला.
आम्ही पण खाते.
हां चालेल. तर आता चहा आणि बिस्किट खातो. त्याच्या आधी आपल्याला ही व्हिडिओ जी एक्सपोर्ट झालेली आहे ती व्हिडिओ अपलोड करायची. अपलोड करून तिला थोडंसं डिस्क्रिप्शन वगैरे टाकायला थोडंसं टाईम लागतोच. मग आता पहिले ती व्हिडिओ घेतो मोबाईलमध्ये आणि मोबाईलमधनं लगेच अपलोडला टाकतो.
बाय, मनाचं खाणं संपत आलं.
हां हां. तर फ्रेंड्स, मस्तपैकी चहा आणि बिस्किट घेतलं आहे आपल्याला खाण्यासाठी आणि सोबत आपला चालूच आहे यूट्यूब वगैरे. तर मला आता ही दाखवते ही लहानपणी कशी दिसत होती. <laughs> आडवं झालं.
खरा हो, होतच नाही वैतागवाडी.
तर आता मस्तपैकी चहा आणि बिस्किट खाऊन घेतो, भरपूर भूक लागली आणि आपल्यासोबत यूट्यूब तर आहेच. आणि आपला विंचू उड्या मारायचं काय बंद करत नाही, उड्या मारायचं काय बंद करत नाही, मस्त खातोय, उड्या मारतोय, परत जातोय खायला, परत येऊन अशा उड्या मारतोय. बाबा चहा आहे आपला.
त्या बघ त्या बघ त्या बघ त्या बघा.
<laughs> कसं आहे इशू इशू <laughs> त्याच्या उड्या काय बंद होत नाही. आता मस्त
पण तो तुम्ही असल्यावरच खेळतो, आम्ही असल्यावर एवढा खेळत नाही.
हा ना,
तिला इंजेक्शन द्यायला न्यायला पाहिजे.
हा तर आता मस्त इंजेक्शन, तर आता मस्त चहा आणि नाश्ता करतो बिस्किटचा. आणि ते राहिलेलं आपलं ते सगळं, हा तर आपलं हे सगळं राहिलंय ते उचलायचं सामान, ते उचलून वगैरे घेतो, बरोबर ना?
तिथे पाणी हे झालं तर बघते वरनं. नाही नाही, मी कामं करून ठेवली होती तुम्ही दहीहंडीवर येईपर्यंत.
अच्छा, हिने कामं करून ठेवली होती असं बोलतंय ते, पण मला तर दिसते तिकडे एवढी सगळी पसारा असलेला.
तुम्ही केलाय तो आम्ही येईपर्यंत.
मी हा अजून काय, हा तर आता व्हिडिओ अपलोडला टाकले, अजून तिचे थोडंसं एडिटिंग बाकी आहे, म्हणजे ते डिस्क्रिप्शन वगैरे टाकायचं असतं ते बाकी आहे, ते सगळं करून घेतो आणि मग भेटतो तुम्हाला जेवताना.
ह्यांनी केलाय हे येईपर्यंत, आम्ही येईपर्यंत.
जेवण काय माहीत नाही आता, बघू जेवणाचं काय होतं ते. तर फ्रेंड्स, सकाळी जो पाऊस चालू आहे सकाळपासून तो अजून काय थांबलाच नाही.
सकाळी रात्री चालू झालाय तो अजून थांबलाच नाही.
रात्री चालू झाला,
मग गोकुळाष्टमीच्या वेळेला
रात्री जो पाऊस चालू आला तो अजून काय थांबलाच नाही. तर आज आपल्याकडे जेवणाला आहे काय, कढी.
कढी भात.
हे या कढीसोबत आपल्याला भात खायचा आहे.
हम्म.
हम्म?
खाणार ना?
हा काढून दे ही कढी.
कशाला
तर कढी आहे आणि भात आहे आपल्याला मस्तपैकी.
भाकरी आहे.
भाकरी पण आहे,
हा, आणि मिरचीची भजी. ते बघा काय काय केलं.
भाकरी आणि हा भाकरी आणि मिरचीची भजी आहे. तर मी कधीपासून गुगलला सांगत होतो की कमांड देत होतो मला रेकॉर्डिंग करायची आहे. तर रेकॉर्डिंग करताना आहे ना आपल्या या चारही लाईटी चालू होतात. तर मी कधीपासून ओरडते गुगल चालू कर चालू कर, गुगल काय ऐकतच नव्हतं. मग नंतरला बायकोने सांगितलं का नेट गेलंय आपलं. <laughs> आणि मी इथं वैतागलो ओरडून ओरडून, शेवटी आपल्या बटनांवरच सगळं चालू केलं. तर आता मस्तपैकी पाऊस पडतो बाहेर. सायलीने जेवण वगैरे बनवलं इथं, फक्त भाकरी राहिले, भाकरी आणि भजी तळायची राहिले ना, बस एवढंच राहिले.
माझी मम्मा
आणि जेव्हा जेव्हा पाऊस पडतो ना तेव्हा तेव्हा आमची मिंचू अशी जी मस्त अशी ताणून जी झोपते, किती बरं वाटतं ती घरात झोपते. <laughs> पण पाऊस आल्यावर झोपते, अशी झोपत नाही ती उगाच.
खेळून झाली आता, मगाशी झोपली.
खेळ हा खेळून झाली मस्तपैकी. तर आता मी थोडा वेळ बाहेर जातो, बाहेर बघतो आपल्या मंडळाची पोरं आलेत का नाही, आणि असतील नाही तर मग परत घरी येतो, कारण की आपल्याला जेवायचं आहे, बरोबर ना?
लय वेळ नका थांबू बाहेर.
आणि तुझ्या भावाला सांग ना व्हिडिओ आणि फोटो त्याला.
अच्छा, फोन तर उचलला पाहिजे. तो दहीहंडीला गेला, तर तो अकरा वाजल्याशिवाय येणार नाही.
नाही ना, ठीक आहे चालेल.
हम्म. तो स्वतःहून फ्री झाला की कॉल करतोय आम्हाला की मी हाय इथे किंवा इथं मी जेवलो वगैरे.
हां
आम्ही फोन केलेला उचलत नाही.
ठीक आहे चालेल. तर आता मी जातो बाहेर.
पाऊस पण आज बरोबर दिवसभर आहे.
हां
आज बिचारे गोपी गोविंदा पथक आपलं फिरतात आणि या पाऊस पण नालायक सगळा.
हम्म, तर आता मी जातो एकटा बाहेर, बघतो ॲक्शन कॅम्प पण घेतो, जर काय व्हिडिओ वगैरे काढायला भेटली पावसात हायच आपला ॲक्शन कॅम्प, त्याच्या पण व्हिडिओज आहेत तुम्हाला दाखवतो.
तर फ्रेंड्स आता जेवायला घेतले, वाजलेत नऊ. मस्त कढी, भजी, भाकरी आणि भात सगळं घेतलेलं आहे. मस्त जेवण वगैरे करतो, टी व्ही बघत बघत. ब्लॉग वगैरे आहेच, ती ब्लॉग बन बनवते पण आणि बघते पण. तर इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. राधे राधे.